ओके.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आता आपण दुसऱ्या चौथ्या विजिटला आलेलो आहे. मागच्या 3 विजिट शेतकऱ्यांच्या तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलं असाल, तर ही चौथी विजिट आहे. आपण सध्या बाकी विदर्भ दौरा करत करत आपण नगर साईडला आलेलो होतो. मागचं एक विजिट आहे संभाजीनगर साईडला होती गंगापूर, तो पण व्हिडिओ आपण यूट्यूबला पाहिला असेल. आता ते चौथी विजिट आहे आपली नगर जिल्ह्यात ते हिवरे बाजार. हिवरे बाजार हे ग्रामपंचायत येथे फेमस आहे. सगळ्यांनी नाव ऐकलंच असेल, पण तिथले शेतकरी पण तेवढेच ॲक्टिव्ह आहेत. त्याचं <clears throat> साक्षात उदाहरण हे, यांचं वय म्हणलं तर 21 आहे, पण ह्यांनी कमी वयात अतिउत्तम प्रगती केलेली आहे. कारण माझ्याकडून कटिंग नेऊन त्यांनी बरेच ग्रोथ 2 महिन्यात एकदम खास प्लॉट उभा केलेला आहे. तर ह्याची लागवड, ह्याचा आपला एक्सपिरियन्स कसा आहे, आपलं कटिंग कसं आहे, ह्या सगळ्या गोष्टीची माहिती देतील. त्यांचं नाव वगैरे, गाव, पत्ता सगळं सांगतील.
नमस्कार सर, माझं नाव दत्तात्रय डांगे. आमचं गाव महाराष्ट्रामध्ये आदर्श गाव हिवरे बाजार या नावाने ओळखलं जातं. आपण एक डिसेंबरमध्ये स्टिक आणली सी व्हरायटीची. आपण एक 600 पोल आहेत आपले. आपण 25 स्टिक आणली. आपण स्वतः स्टिक आपल्या शेतातच म्हणजे स्वतः स्टिक आणून स्वतः रोपं तयार केले. Sachin सरांकडून स्टिक आणली होती आपण. स्टिकमध्ये म्हणजे आपण जेव्हा रोपं तयार केले, जेव्हा लावली स्टिक, तर त्याच्यामधले एक त्याचा ताकदीचा प्रकार म्हणा, त्याच्यामध्ये एवढा म्हणजे ताकदीचा प्रकार आहे की ते झाड म्हणजे एकदम चांगलं ग्रोथ, एकदम चांगल्या प्रकारे. आपली 65 दिवसाची लागवड आहे आता. तर आपला हा 600 पोलचा प्लॉट आहे.
बरं.
आपले सी व्हरायटी पूर्ण आपलं आता एक 30% झाडं सगळे वरून बाहेर यायला लागलेत आणि बाकीचे 70-80% अर्ध्याच्या वर म्हणजे चांगल्या प्रकारे वर आले.
हां.
तर असा हा आपला प्लॉट आहे आणि आपण याची लागवड 27 मे 2024 चालू केली आणि 1 तारखेला आपली लागवड कंप्लीट झालेली आहे.
बरं बरं.
तर असा आपला हा प्लॉट सी व्हरायटीचा.
हां.
हां,
तर हे जे 2 महिन्यात तुम्ही इथे ग्रोथ बघताय, हे जे पानाची ताकद आणि प्लॉटमध्ये आपण कुठल्याही प्लॉटमध्ये गेल्यानंतर काय पाहतो, तर आपण हे पानाची ताकद पाहतो. त्या पानात किती ताकद आहे त्याच्यावरच बाकी फुटवं, बाकी सगळी फुटव्याची संख्या त्याच्यावर डिपेंड असते. हे इथल्या प्लॉट नंतर मध्ये आल्यानंतर मला एक जाणवलं की त्यांनी खरंच खूप मेहनत घेतली, की फक्त व्हरायटी आणून उपयोग नसतो, त्याला तसं खायला पण घालावं लागतं, तसं त्या बागेचा मेंटेनन्स बी असतो, ते पण जपलं पाहिजे. लोक नाही तर व्हरायटी आणायला आणतायत, पण पुन्हा नंतर गळाटतात खतं टाकायच्या टायमाला. तर त्यांचं असं नाही आहे की प्रत्येक दिवसाचं नियोजन. आता माझ्या प्लॉटमध्ये जर गेलो तर असं सुद्धा नियोजन नाही आहे खरं म्हणलं तर, एवढं सगळं स्वच्छता वगैरे. कारण हे त्यांनी दाखवून दिले की हिवरे बाजार काय गाव आहे ते आता आम्हाला जाणवले.
आमच्या भागात नगर जिल्ह्यामध्ये फक्त पहिले 2 प्लॉट होते. ते प्लॉट होते व्हाईट व्हरायटी आणि हा आपला जो पंचकृषीतला जो प्लॉट आहे आपल्या म्हणजे इथून एक 60-70 किलोमीटर त्यानंतर एक जम्बोचा 2-3 एकराचा प्लॉट आहे, ते पण आपले मित्रच आहेत. आणि आपला हा म्हणजे नगर जिल्ह्यातला सी व्हरायटीचा पहिला प्लॉट आपला आहे. आणि जे बी लागवड करणार असतील भविष्यात, आज उद्या 5 महिन्यांनी 10 महिने वर्षांनी, त्यांनी फक्त एकच डोक्यात ठेवायचं, तुम्ही लावताय पण ते लागवड करताना तुमचा त्या हिशोबाने त्याला सगळं मॅनेजमेंट म्हणजे सगळे खतं पोहोचले पाहिजे टायमावर, कोणत्या रोगाची समस्या आली त्याला प्रॉपर फवारा गेला पाहिजे, त्या सगळ्या गोष्टीचा हिशोब करूनच तुम्ही प्लॉट लावला पाहिजे. आणि मेन म्हणजे स्टिकचं असं आहे, तुमची स्टिक जर प्रॉपर म्हणजे ती एकदम त्याच्यामध्ये सगळे गुणधर्म असतील तरच ती वर डायरेक्ट म्हणजे जास्त स्पीडमध्ये झाड लवकर वर वाढते. आणि जर तुम्ही जर त्याच्यामध्ये तुमचे जर म्हणजे काही गुणधर्म कमी असेल, काय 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 करतात लावायचे म्हणून लावतात, शेणखतावर काही सगळ्या गोष्टी होत नाही, केमिकल ऑर्गॅनिक सगळ्या प्रकार त्याला मॅटर द्यावा लागतोय.
हां,
आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे कमी पाण्याचं पीक आहे कॅटकस फॅमिलीमधलं. आणि सी व्हरायटीचं एक विशेष महत्त्व असं आहे की तिला सनबर्निंगचं प्रमाण कमी आहे.
बरोबर आहे.
दुसरी गोष्ट अशी की तिचं वाढण्याची क्षमता जास्त थोडी फास्ट आहे आणि याची फळाची ग्लेझिंग चांगली आहे, फळाची चव चांगली आहे, फळाची साईज मिनिमम 300 ग्रॅमपासून 800-900 ग्रॅमपर्यंत, आधी काही काही 1000 पण गेलेत, पण 900पर्यंत मी स्वतः पाहिले त्यामुळे सांगतो 900 ग्रॅमपर्यंत फळाची साईज जाती.
बरोबर आहे. बरोबर आहे. हं.
आणि याला हे पिकाला उन्हाळ्यामध्ये पाणी कमी लागतं ड्रॅगन फ्रूटच्या पिकाला, असा विषय.
बरोबर आहे.
आता सरांची पण एक 3 एकरच्या आसपास लागवड झालेली आहे, काही पोल प्लेट आहे, काही ट्रिली सिस्टम आहे, दो एक जुना प्लॉट आहे, त्यानंतर परत एक, परत आता नवीन एक लावला त्यांनी 1 एकर ट्रिली सिस्टीमवरती.
हां.
तर असं हे म्हणजे Sachin सरांचे पण 3 एकरचा प्लॉट आहे.
तर यांच्याकडे विजिटचं कारण असं आहे की बाबा आपल्याकडे जरी कसं असतं, यूट्यूबला आता भरपूर व्हिडिओ आहेत, पण ते प्रॉपर ग्रोथ झालेले व्हिडिओ पण टाकणं गरजेचं असतं. तसं गिरायकाचा विश्वास बी पटला पाहिजे किंवा त्यांना आपण फक्त व्हिडिओमध्ये सांगणं फक्त ते नाही आहे की आपण प्लॉट पण तसे डेव्हलप करून दाखवलेले आहेत. तसं आपलं काही श्रेय नाही आहे याच्यात, पण त्यांनी स्वतः प्रत्येक गोष्टी 100% मेहनत घेतली. तर व्हिडिओमध्ये या साईडला बी दाखवा, काही पोलची ग्रोथ थोडी समजा कमी आहे.
घ्या ना पुढे इकडे.
इथं सगळ्या प्लॉटचे ग्रोथ सेम नाही आहे, पण बऱ्यापैकी प्लॉटची ग्रोथ हे रिंगच्या बाहेर गेलेली आहे. आणि हे सुद्धा आता एक किती एक इथं राहिलेलं आहे फक्त बाहेर पडायला, त्याला सुद्धा एक 10 ते 12 दिवस लागतील बाहेर पडायला.
हा,
सगळ्या पोलची ग्रोथ बघा, रोपाची वगैरे एक नंबर.
आणि झाडाचा कलर पण पहा, हिरवटपणा कसा आहे.
मग मी तेच म्हणतोय, मी प्रत्येक प्लॉटवर गेल्यानंतर फक्त पानाकडे लक्ष देतो, कारण तुमच्या स्टिकमध्ये किंवा पानामध्ये जर दम असेल तर तुम्हाला बाकी काही गरज नाही आहे. सगळं मॅनेजमेंट वगैरे सगळं हे शेतामध्ये योग्य आहे यांचं, काही अडचण नाही.
आणि माझं फक्त सर्व शेतकऱ्यांना एकच आव्हान आहे, तुम्ही म्हणजे आम्ही असं म्हणत नाही की तुम्ही आमच्याकडून स्टिक घ्या, तुम्ही कोणाकोणा स्टिक घ्या, फक्त स्टिक मॅच्युअर आहे का हे पहा. याची इन्व्हेस्टमेंट खूप जास्त आहे, 5-6 लाख रुपये घालायचे आपल्याला, त्या हिशोबात आपल्या सगळ्या गोष्टी झाल्या पाहिजे. फक्त मॅच्युअर स्टिक घ्या. स्टिक आणल्यानंतर तुम्हाला पस्तावा यायला नको की आपण एवढे एवढे पैसे घातले आणि आपली स्टिक चांगली नाही आली, आपला बाग चांगला नाही आली. बाग लावताना सगळा विचार करा, प्रॉपर याला खतं बितं सगळे गेले पाहिजे तर फायदा नाही, तर काही फायदा नाही. तुम्ही फक्त लावतान, शेणखत टाकतान आणि भलतं पाणी देतान, त्यात काहीच मजा नाही. प्रॉपर नियोजन, प्रॉपर गायडन्स हा या ड्रॅगन फ्रूटला हवा म्हणजे हवाच, 1001%, दुसरा पर्याय नाही. नाही तर तुम्ही काय करणार, विचारणार एकाला, करणार एकाचं, त्यात फायदा नाही, मग ते नाही लावलेलं बरं.
हां, बरोबर आहे. कारण नाही नाही नाही, 100% बरोबर आहे तुमचं.
बरोबर आहे की नाही सर? ते काय होतं, रोपं आणायची एकाकून, लावायची एक, ऐकायचं एकाचं, खतं सांगणार दुसरा, आणणारा तिसरा, हे नकोय.
बरोबर आहे.
तुमच्या मनाचा पक्का विश्वास पाहिजे तर लावण्यात लावू नका.
बरोबर आहे, बरोबर. नाही, 100% आहे.
5-6 लाख रुपये इन्व्हेस्टमेंट आहे, प्रत्येकाची परिस्थिती सारखी नसते क्षेत्रात.
बरोबर बरोबर, काय
हा, असं म्हणणं आहे आपल्या सगळ्या शेतकऱ्यांना.
आणि तुमचा नंबर वगैरे एकदा सांगा थोडं.
माझं गाव आदर्श गाव हिवरे बाजार, नगर शहरापासून 12 किलोमीटरवर गाव आहे. 91 माझा mobile नंबर आहे 9146973327.
तर mobile नंबर सांगण्याचं कारण असं आहे की मी फक्त व्हिडिओमध्ये सांगत नाही माझा प्लॉट, फक्त मी माझा वैयक्तिक प्लॉट डेव्हलप झालेला दाखवत नाही. तर आपण ज्यांना कटिंग किंवा ज्यांना रोपं दिलेले आहेत त्यांचे प्लॉट पण तेवढ्याच ताकदीनं तेवढ्याच ग्रोथने डेव्हलप होत आहेत. तसे क्वालिटी देतोय आपण रोपाची किंवा कटिंगची, त्यामुळे हे प्लॉट तेवढ्या पद्धतीने डेव्हलप होत आहेत.
आणि सर महाराष्ट्रामध्ये ना म्हणजे सगळ्यात कमी वयाचा शेतकरी म्हणलं तर माझं नाव येईल, कारण की 21 वयामध्ये एवढा प्लॉट डेव्हलपमेंट करणं हे काही चाष्टेचा खेळ नाही.
तर बरोबर बरोबर.
या ही एवढी ग्रोथ वगैरे हे सगळं सिस्टमॅटिक नियोजन वगैरे कुठंच.
हम्म, हम्म. हम्म,
आणि जर काही चूक झाली असेल तर आता आम्ही तुमच्याकडून स्टिक आणलेली तर तुम्ही आम्हाला 100% गायडन्स करा, कारण की चुकीतूनच माणूस सुधारतो.
हम्म. हम्म. नाही नाही, 100%.
तुम्ही पण याच्या आधी चुका सुधारवलेल्या आहेत, तुम्हाला कोणी ना कोणी गायडन्सला होतच, तसं तुम्ही बी गायडन्स करा.
बरोबर. हो, बरोबर आहे.
तुम्ही माझं तर सोडा, तुम्ही मला गायडन्स करणार, पण इतर तुमचे जेवढे काही शेतकरी आहेत कॉन्टॅक्टमध्ये त्यांना बी तुम्ही गायडन्स करत राहा.
तर बरोबर.
याने काय होतं, त्याने काय होतं, याने काय होणार आहे, त्याने काय होणार, अशा सगळ्या समस्या सगळ्यांच्या.
बरं, आता सध्या प्लॉटमध्ये तुम्हाला काय अडचण वगैरे काय?
आपल्या प्लॉटला काहीच अडचण नाही, आपलं टोटल प्रॉपर नियोजन चालू आहे सगळं. खत व्यवस्थापन, ऑटो सोलेबल असेल, त्यानंतर आपलं जैविकच्या काही घालून ट्रीटमेंट असतील, फवारा असेल, सगळ्या गोष्टी चालू आहेत.
ओके. हां, तर मला बी ते यूट्यूबच्या माध्यमातून हे सांगायचे, फक्त कटिंग किंवा चांगल्या व्हरायटीचं रोप किंवा कटिंग आणून होत नाही, बाकी सगळ्या गोष्टी मॅनेजमेंट बी जमलं पाहिजे. फक्त कटिंगच्या जोरावर तुम्ही बाकी खताचं मॅनेजमेंट व्यवस्थित पाहिजे. ते सगळं यांनी केले, त्याचंच हे उदाहरण आहे. सगळ्या साईडला एकदा कॅमेरा फिरवा, म्हणजे
हो, सगळा भाग दाखवा.
आपल्याला हे लक्षात येईल की कुठल्या साईडला कुठं झूम वगैरे करून दाखव, म्हणजे थोडं ते लक्षात येईल की प्लॉटचं कसं ग्रोथ झालेले आहे. आणि बाकी तुम्ही जे नगर शहरातील आहे, अहमदनगर ते या साईडचे सगळे, कोणाला माझ्या प्लॉटवर ज्यांना शक्य होत नाही येणं, त्यांनी माझ्या प्लॉटवर तुम्ही याच.
नगर शहरातले, नगर जिल्ह्यातले, नगर तालुक्यातले.
पण ज्यांना कोणा शक्य नाही त्यांनी इथलं प्लॉट पहा, ह्यांचा अनुभव आहे का, तुम्हाला योग्य वाटलं तर आपल्याकडे या, असं काय अडचण नाही.
आणि म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे Sachin सर हे एक व्यक्तिमत्व, हे कधी बी गायडन्स करणार आहे.
तर
म्हणजे माणूस काय असा नाही का बुवा लोकांसारखं नाही काय, एकदम प्रॉपर गायडन्स भेटेल, प्रॉपर स्टिक भेटेल. मला उदाहरण आहे, मी 4 लोकांना सांगतोय, ज्याला पटन ते घेईल, ज्याला नाही पटणार ते नाही घेणार. प्रत्येकाचा इश्यू आहे, प्रत्येकाचा प्रश्न आहे.
चालेल, आता इथेच थांबू आपण, पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की भेटू. धन्यवाद.
सर्वांना नमस्कार.